नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आर्या करिअर अकॅडमीमध्ये तुम्हा सर्व भावी अधिकाऱ्यांचं मी परत एकदा सहर्ष स्वागत करतो. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत खास पोलीस भरतीसाठीचा सराव प्रश्नसंच. चला तर मग सुरुवात करूयात. आता पाहूयात भूगोल विषयातील अतिशय महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न पहिला, कोणती नदी मकरवृत्ताला दोन वेळा छेदते? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे लिम्पोपो नदी. प्रश्न दुसरा, नाशिक हे शहर कोणत्या नदीकाठावर वसलेले आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे गोदावरी नदी. प्रश्न तिसरा, भारतात सर्वात जास्त कायनाईटचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे झारखंड राज्य. प्रश्न चौथा, कोणत्या रेषेवरील ठिकाणावर दिवस व रात्रीची वेळ एक समान असते? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे भूमध्य रेषा. प्रश्न पाचवा, महाराष्ट्रात पठारावरील दक्षिणेकडील सर्वात मोठी डोंगररांग कोणती? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे शंभू महादेव डोंगररांग. प्रश्न सहावा, कोणती नदी अमेरिका आणि मेक्सिको या दोन देशांमधील आंतरराष्ट्रीय सीमा बनली आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे रिओ डी ग्रँडी. प्रश्न सातवा, आगपेटी उद्योगधंद्यासाठी कोणत्या लाकडाचा मुख्यतः उपयोग केला जातो? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पॉपलर लाकूड. प्रश्न आठवा, कोणती अरण्य पूर्व महाराष्ट्र परिसरात काही ठिकाणी आलापल्ली अरण्य म्हणून ओळखली जातात? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी अरण्य. प्रश्न नववा, नागार्जुन सागर प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे आंध्र प्रदेश.
प्रश्न दहावा, दक्षिण भारतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे अन्नाईमुडी. प्रश्न 11वा, उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य महाराष्ट्रात कोठे पाहावयास मिळतात? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे सिंधुदुर्ग. प्रश्न 12वा, दख्खनच्या पठारावर कोणत्या प्रकारची मृदा आढळते? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे रेगूर मृदा. प्रश्न 13वा, मुख्यतः कोणत्या जिल्ह्यात जांभी मृदा सापडते? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे सिंधुदुर्ग व रत्नागिरी जिल्हा. प्रश्न 14वा, पृथ्वीच्या एकूण वस्तुमानाच्या किती टक्के धातू अस्तित्वात आहेत? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 6%. आता पाहूयात राज्यघटनेतील अतिशय महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न पहिला, धनविधेयक संसदेच्या कोणत्या सभागृहात मांडावे लागते? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे लोकसभा. प्रश्न दुसरा, केंद्र सरकारला कायदेविषयक सल्ला देण्यासाठी महान्यायवाद्याची नेमणूक कोण करतो? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे राष्ट्रपती. प्रश्न तिसरा, राष्ट्रपती पद रिक्त झाल्यावर किती काळात रिक्त पद भरणे आवश्यक असते? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 6 महिने. प्रश्न चौथा, मौलिक अधिकारांना लागू करण्यासाठी रीट कोठे दाखल केली जाते? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे सर्वोच्च न्यायालयात.
प्रश्न पाचवा, कोणत्या घटनादुरुस्तीद्वारे राजकीय पक्षांतरावर अंकुश लावण्याचा प्रयत्न केला गेला आहे? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे 52वी घटनादुरुस्ती. प्रश्न सहावा, निवडणूक आयोगाची नियुक्ती करण्याचा अधिकार कोणाला आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे राष्ट्रपतींना.
प्रश्न सातवा, मुख्यमंत्री व त्यांचे मंत्रिमंडळ कोणास जबाबदार असते? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे विधानसभेला. प्रश्न आठवा, राज्यपाल या पदासाठी वय किती वर्ष आवश्यक असते? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 35 वर्ष. प्रश्न नववा, विधिमंडळाने मंजूर केलेले विधेयक राज्यपाल कोणाच्या संमतीने रोखू शकतात? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे राष्ट्रपतींच्या संमतीने. प्रश्न दहावा, राज्यपालाच्या निवडीची पद्धती कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आलेली आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे कॅनडा. आता पाहूयात अर्थशास्त्र या विषयातील अतिशय महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न पहिला, रिझर्व्ह बँकेचे पहिले गव्हर्नर कोण होते? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑसबर्न अर्कल स्मिथ. प्रश्न दुसरा, भारतात सर्वात जुना भांडवल बाजार कोणता आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज. प्रश्न तिसरा, केंद्राच्या कर महसुलाची वाटणी केंद्र व राज्य यांच्यात कोण करतो? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे वित्त आयोग. प्रश्न चौथा, भारतीय विमा विनियमन आणि विकास प्राधिकरण म्हणजेच IRDA चे मुख्यालय कोठे आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे हैदराबाद. प्रश्न पाचवा, भारतामध्ये सर्वात पहिल्या ट्रेझरी बिलाची सुरुवात केव्हा करण्यात आली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 1917मध्ये. प्रश्न सहावा, GST परिषदेचे अध्यक्ष कोण असतात? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे केंद्रीय अर्थमंत्री. प्रश्न सातवा, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे जिनिव्हा येथे. प्रश्न आठवा, भारत सरकारने भारतीय वित्तीय आयोगाची नेमणूक केव्हा केली? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 1992मध्ये.
प्रश्न नववा, एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रमांतर्गत येणाऱ्या सर्व योजना कोणत्या बँकेमार्फत राबविल्या जातात? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे व्यापारी बँका. प्रश्न दहावा, भूधारणेवर कमाल मर्यादा आणणारा अधिनियम कोणत्या वर्षी संमत झाला? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 1972मध्ये. प्रश्न 11वा, भारतात लघुउद्योगांची पहिली गणना केव्हा केली गेली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 1971मध्ये. आता पाहूयात इतिहास या विषयातील अतिशय महत्त्वाची प्रश्न. प्रश्न पहिला, कोणत्या भारतीय नेत्यास विरोधी पक्षनेता ही पदवी बहाल करण्यात आली होती? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे गोपाळकृष्ण गोखले. प्रश्न दुसरा, 1882मध्ये भारतात स्थापन करण्यात आलेल्या थिओसॉफिकल सोसायटीचे मुख्यालय कोठे होते? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे अड्यार, मद्रास येथे. प्रश्न तिसरा, आत्मसन्मान आंदोलनाचे जनक कोण आहेत? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे रामास्वामी नायकर. प्रश्न चौथा, महाराजा रणजितसिंह यांच्या राजधानीचे नाव काय होते? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे लाहोर. प्रश्न पाचवा, तैमूर याने भारतावर आक्रमण केव्हा केले होते? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 1398मध्ये. प्रश्न सहावा, इंग्लंडची महाराणी व्हिक्टोरिया यांना भारताची सम्राज्ञी ही पदवी केव्हा देण्यात आली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 1 जानेवारी 1876मध्ये. प्रश्न सातवा, दिल्ली सल्तनतची स्थापना कोणी केली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे कुतुबुद्दीन ऐबक याने 1206मध्ये. प्रश्न आठवा, राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेवेळी भारत मंत्री कोण होते? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे लॉर्ड क्रॉस.
प्रश्न नववा, पेंढाऱ्यांचा बंदोबस्त व गोरखा युद्धात नेपाळला हरवल्यामुळे हेस्टिंग्जला कोणती पदवी बहाल करण्यात आली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे मार्क्विस ही पदवी बहाल करण्यात आली. प्रश्न दहावा, लॉर्ड डलहौसी यांच्या काळात उन्हाळी राजधानी व लष्करी मुख्यालय कोठे होते? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे सिमला येथे. प्रश्न 11वा, 1857च्या उठावावेळी इंग्लंडचे पंतप्रधान कोण होते? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे लॉर्ड पॉमर्स्टन. प्रश्न 12वा, स्वदेशी चळवळीचा मुख्य उद्देश काय होता? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे बंगालच्या फाळणीला विरोध करणे. प्रश्न 13वा, कोणत्या वर्षी कायमदारा पद्धत कायम स्वरूपात अंमलात आली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 1793मध्ये. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.